लोकनायक न्यूज नेटवर्क मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्या सोबत आहेत प्रभाग क्रमांक नऊच्या काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार, माजी उपनगराध्यक्षा सौ ज्योती वैभव गिरमे. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, मला तुम्हाला असं विचारायचं होतं की प्रचाराला आपल्या सुरुवात झालेली आहे, तर आपल्याला आपल्या प्रभाग नऊ मधून कसा कसा प्रसि- प्रतिसाद मिळतोय?
चांगला, निश्चितच चांगला, कारण माग मागच्या नऊ वर्षापासून मा- जो प्रभाग क्रमांक नऊ आहे तिथे कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाही. लोकांची खूप नाराजी, त्यांना आमच्याकडनं कामाची अपेक्षा आहे, त्याच्यामुळे चांगला प्रतिसाद आहे.
अपेक्षा आहे. त्याचबरोबर ताई, मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायला आवडेल की प्रभाग नऊ मधून उमेदवारी करण्यामागील तुमचा नेमका उद्देश काय?
हाच ना, तिथे खूप प्रश्न आहेत. नाल्या म्हणा, लाईट म्हणा, कारखाना परिसरातली लाईट, कचरा, ड्रेनेजचा प्रश्न, हे प्रश्न सोडवण्यासाठीच तो प्रभाग साठी ती उमेदवारी करण्याची इच्छा आहे.
मूलभूत कामांसाठी तुम्हाला तिथून उमेदवारी करायची आहे. ताई, आपण अ, यापूर्वीही देवळाली नगरपालिका अ, क्षेत्रात उपनगराध्यक्ष म्हणून काम केलेले आहे. त्या अनुभवाचा या निवडणुकीत आपल्याला कसा फायदा होऊ शकतो?
भरपूर, म्हणजे आम्ही काम भरपूर कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे त्याच त्याचा अनुभव पाठीशी असल्यामुळं आता नवीन कामं करण्याला संधी मिळेल.
संधी मिळेल. धन्यवाद ताई. मला त्याचबरोबर तुम्हाला असं विचारायचं होतं की तुम्ही आता जे राजकारणात आहात, तर याची प्रेरणा तुम्हाला कोणाकडून मिळेल?
ज- प्रेरणा म्हणाल तर सासू सासरे राजकारणात होते. पती सा सासरे माजी खासदार वा- प्रसादराव तनपुरे यांचे कट्टर समर्थक होते. पती स्वर्गीय जयंतराव ससाने यांचे समर्थक. घरात राजकीय वारसा असल्यामुळं समाजकारण, राजकारण हे
घरातूनच तुम्हाला त्याची सुरुवात.
क- बाळकडू मिळाल्यामुळं मी त्याच्यामध्ये माझा प्रवेश झाला.
धन्यवाद ताई. त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला असा विचारायचा होता की तुमच्या मागील कार्यकाळात केलेले जे प्रमुख काम आहे त्यापैकी तुम्हाला सर्वात अभिमानास्पद असं कुठलं काम वाटतं?
जे मी मागील प्रभागात भरपूर कामं केलीत, म्हणजे रस्त्याचे पक्के रस्ते केलेत त्या भागातल्या लो प्रभागात, पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. तर आणि नगर मनमाड हायवेवर जी स्ट्रीट लाईट दिसते ती आमच्याच काळात झालेली आहे.
आता जी स्ट्रीट आहे काय आहे ती?
लाईट दिसतीये ती.
हो.
आणि अभिमानास्पद काम विचारलं तर आता जी भव्य इमारत दिसते तुम्हाला नगरपालिकेची, ती आमच्याच कारकिर्दीत झाली आणि विशेष म्हणजे ती त्याचं उद्घाटन पण आमच्याच हस्ते झालेलं आहे.
तुमच्याच हस्ते झालेलं होतं. धन्यवाद ताई. त्याचबरोबर मला असं विचारायचं होतं तुम्हाला की तुम्ही एक महिला उमेदवार आहात ताई, तर महिलांच्यासाठी तुम्हाला प्रभागात काय काम करायला आवडेल आणि रोजगारांच्या संधीवर तुमची अ, काय योजना आहे?
हम्म. अशा भरपूर योजना राबवता येतील आता महिलांसाठी. बचत गट, काहीतरी स्वयंरोजगार उपलब्ध करण्यासाठी श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार माननीय हेमंत ओगले साहेबांच्या मदतीने, तसेच आता आमचे स- आम्ही जी टीम आहे आमची अध्यक्षाची, कृष्णाभाऊ मुसमाडे, ते ते संचालक आहेत आता त्याच्यामुळं, आणि प्रशांत भैया हे एक धडाडीचे कार्यकर्ते, त्यांना पण काहीतरी करण्याची तळमळ आहे.
हा हा. हा, ते तुमचे सहकारी म्हणून. हा हा. त्यांचंही त्या वार्डात बरंच संघटन आहे.
हा, आणि आमचे विचार मिळता जुळतायत, त्याच्यामुळे आम्ही खरंच काहीतरी करून दाखवणार आहे.
हा हा हा. आणि अ, तुमचे पती वैभव दादा गिरमे यांचाही अ, जनसंपर्क चांगले असल्यामुळे तुम्हाला त्याचाही फायदा
चांगला असल्यामुळं माझे बा माझे राजकारणातले गुरुच माझे पती आहेत.
पती आहेत.
त्याच्यामुळे मला त्यांचं पूर्ण मला
धन्यवाद ताई, आपल्याला या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. लोक लोकनायक न्यूज तर्फे पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो मी, तुम्ही जी मुलाखत आम्हाला दिलीत. धन्यवाद. लोकनायक न्यूज साठी पत्रकार आशिष संसारेसह मी सागर पाळंदे. धन्यवाद.
मी शेवटी एवढंच मतदारांना आव्हान करते की आमच्या अध्यक्षाचे उमेदवार, आमचे स- महाविकास आघाडीचे सर्व मित्रपक्ष, सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद.